तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की उद्या मित्रांनो कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरी मैदान होणार आहे. तर ते सर्व टॉपचे नंदी उद्याच्या मैदानामध्ये दाखल होणार आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ती म्हणजे 1 लाख रुपये, 81, 61, 41, 31, 21, 15 आणि 11,000. तर असं मित्रांनो बक्षीस स्वरूप आहे. आणि ओपनचं मैदान ज्यामध्ये सर्व जंगी मैदान मित्रांनो होणार आहे आणि टॉपचे टॉपचे नंदी या मैदानामध्ये दाखल होणार आहेत मित्रांनो. आणि आता सर्वांना आतुरता लागलेली असते की टॉपचे नंदींचे पैरे नक्की कोण असणार आहेत. तर काल आपण एक टाकलेली व्हिडिओ, त्यात पण सांगितलेलं काय फिक्स पैरे आणि काय संभावित पैरे. तर आज आपण अशी व्हिडिओ एक घेऊन आलेलो आहे, तिथं म्हणजे ती फिक्स पैऱ्यांची आपण आज सांगणार आहे. काही मित्रांनो लय पण नाहीत नंदी, फक्त 4-5 नंदींचे आपण टॉपच्या नंदींचे फिक्स पैरे या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, तर जेणेकरून तुम्हाला कळतील. तर मित्रांनो इकडे पाऊस पण थोडासा चालू आहे, तर काही नाही, तर आपण सुरू करूया पैऱ्याला नक्की कोणाबरोबर कोणता नंदी पाहणार आहे तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगूया. तर चला मित्रांनो, तर आता एक नंबरचा असणार आहे ती म्हणजे मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, चटणी भाकरीवरचा घरणिकेचा राजा. तर मित्रांनो घरणिकेचा राजा आता नक्की कोणाबरोबर पळेल, तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की एक मित्रांनो घरचा साज पाहणार आहे, तर ती नक्की कुठला, तर ती सांगूया. घरणिकेचा राजा आणि उर्मिलताई यांचा राजा, तसेच कंतूरचा राजा. तर आपण सांगितलेलं की घरचीच गाडी पाहणार आहे. तर मित्रांनो घरची गाडी नाही पाहणार की घरणिकीचा राजा आणि कंदूरचा राजा टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पाहताना उद्याच्या मैदानामध्ये दिसेल. कारण की तुम्हाला तर माहिती आहे घरणिकीचा राजा पण टॉपमध्येच पळतो आणि कंदूरचा राजा पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, तुम्हाला तर माहिती आहे. त्या मित्रांनो ही टॉपची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे घरणिकीचा राजा मैदान मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ असतो, तसेच आपला कंदूरचा राजा म्हणजे उर्मिलता यांचा राजा टॉपमध्येच पळतोय. त्यामुळे मित्रांनो ही एक चांगली जोडी उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे पळायला. तर आता दुसरा असणार आहे ते म्हणजे हिंदकेसरी रायना. तुम्हाला तर माहितीच रायनाला काय स्पीड आहे. रायना मित्रांनो टॉपमध्ये जाता सध्या पळतोय. आणि आता रायनाचा नक्की पायरा कोण, तर शाकीरभाई यांचा राजा. तर राजा मित्रांनो घरची गाडी नाही पळणार. तर आता राजा आणि रायना, हिंदकेसरी रायना आणि शाकीरभाई यांचा राजा टॉपची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानासाठी पळताना दिसणार आहे, सज्ज झालेली आहे टॉपची जोडी. कारण की रायना पण टॉपमध्येच पळतो आणि राजा पण टॉपमध्येच पळतो, तुम्हाला तर माहिती आहेच. राजा थोडे दिवस मित्रांनो आजारी होता, पण आजारातून आता बाहेर निघलेला आहे आणि आता धुमाकूळ आहे येत आहे उद्याच्या मैदानासाठी आणि टॉपचंच नियोजन केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो हिंदकेसरी रायना आणि शाकीरभाई यांचा राजा ही टॉपची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तर तिसरा ती म्हणजेच मोरगाव मैदानामध्येच ती म्हणजे 23 तारखेला मित्रांनो हीच गाडी पळालेली, ती म्हणजे साई आणि चिमण्या. आणि तिथे मित्रांनो ह्याच गाडीने टॉपमध्ये पळून एक नंबर केलता. तीच गाडी मित्रांनो पुन्हा एकदा तीच दहशत आणि तीच स्पीड घेऊन आपल्याला उद्या मैदानासाठी सज्ज झालेलं आहे पायतानी. कारण की मित्रांनो मोरगाव मैदानामध्ये ह्या जोडीने हा एक नंबर केलता आणि टॉपची टॉपची नंदी त्या मैदानामध्ये दाखल झाली. आणि पुन्हा एकदा हीच साज म्हणजे मित्रांनो दोन्ही पण नंदी एकत्र पळताना उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहेत, ती म्हणजे साई आणि चिमण्या. आणि टॉपची जोडी मित्रांनो साई पण टॉपमध्येच पळतो आणि चिमण्या पण टॉपमध्येच पळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या टॉपची जोडी उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे पळायला. तर ही जोडी मित्रांनो 100% उद्याच्या मैदानासाठी पळताना दिसेल. तर आता दुसरा असणार आहे ती म्हणजे वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो बादल आणि सर्जा पाहायची होती मी म्हणलेलं, पण सर्जा आणि बादल नाही पाहणार, तर सर्जाबरोबर दुसराच पायरा आहे. ते आपण पण आपला अपडेट आधी 100% याच्यावर सर्जाचा पायरा फिक्स आहे, तर 100% तुमच्यापर्यंत आपण अपडेट पोचूया. तर आता वाटेगावकरांचा बादल आणि डॉर्लीचा हरण्या, तो मात्र माहितीच मित्रांनो हरण्या टॉपमध्येच पळतो, पब्लिकली पण असू द्या तरी पब्लिकली पण टॉपमध्येच पळतो. तर आता वाटेगावकरांचा बादल आणि डॉर्लीचा हरण्या, तर मित्रांनो ही टॉपची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानासाठी पळताना सज्ज झालेली आहे. तर पळताना 100% मित्रांनो ही पण दिसेल, कारण की मित्रांनो आपल्यापर्यंत अपडेट आली ती सांगतोय आपण. काय काय विषयाचं मित्रांनो पैरे पण चेंज होऊ शकते एखाद्या ह्याच्यातला आणि एखाद्या वेळेस दुसऱ्या नंदीपर पण पळू शकतो. तर मित्रांनो बघूया आता नक्की हीच पळतात का, कारण की मित्रांनो ही तर साधारण मित्रांनो 99% ही सर्व नंदींचे पैरे फिक्स झालेले आहेत, पण काही कारणामुळे तर पैरे मित्रांनो चेंज झाली तर काय सांगता येत नाही. तर आता बघूया मित्रांनो बादल आणि डॉर्लीचा हरण्या टॉपची जोडी आपल्याला उद्या पायताना दिसणार आहे. आता पाचवा पायऱ्यामध्ये सगळ्यांना माहीतच झालेला आहे, ती म्हणजे मुंबईचा बेतात बादशाह महेश मथुर 1001 राहुल बायांचं काळीज. आणि तुम्हाला तर माहिती आहे नक्की कोणाबरोबर पाहणार, कारुंडेकरांचा चिक्क्या. चिक्क्या पर मित्रांनो पायताना दिसणार आहे उद्याच्या मैदानासाठी. चिक्क्या आणि मथुर टॉपमध्येच पळतो, मात्र माहिती आहे, चिक्क्या पण टॉपमध्येच पळतो. बकासूर पळालेला, बकासूर एक नंबरचा मानकरी ठरलेला, तीच चिक्क्या आणि मथुर दोन्ही पण टॉपची नंदी आपल्याला उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाले आहेत. पायतानी टॉपचं स्पीड घेऊन उद्या आपल्याला पायतानी दिसणार आहे. तर मित्रांनो ही दोन्ही टॉपची जोडी इवन जोडी मित्रांनो उद्या पायतानी दिसणार आहे. आणि टॉपचं स्पीड ह्या आपण नंदीला लागणार, दोन्ही पण नंदीला तुम्हाला माहिती आहेच की दोन्ही पण नंदी मित्रांनो टॉपमध्येच पळतात. त्यामुळे मित्रांनो ही टॉपची जोडी खूप दिवस झाला मित्रांनो माहीत झालेलं आहे सर्वांनाच. त्यामुळे मित्रांनो राहुलभाई तुम्हाला माहिती आहेच डायरेक्ट पैरे मित्रांनो सांगतात ह्या नंदीभर आपला मथुर पाहणार आहे, त्यांना माहिती आहेच की आपला पायरा फुटणार पण नाही. त्यामुळे मित्रांनो ही टॉपची जोडी आपल्याला येणाऱ्या उद्याच म्हणजे कदमवाडी मैदानामध्ये दिसणार आहे. महाराष्ट्र केसरीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे मथुर आणि कारुंडेकरांचा चिक्क्या. चिक्क्या पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालत असतो, ती चिक्क्या आपल्या मथुर पर पळताना दिसणार आहे. आणि मथुर तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे, पब्लिकचा तर बादशाह आहे आपला मथुर. त्यामुळे मित्रांनो मथुर पब्लिकने लागू द्या नाहीतर मधनं लागू द्या, त्याला काहीच फरक पडत नाही. पब्लिकने लागला तरी अनेक मित्रांनो जास्त स्पीड लावतो आणि ते काहीच बघत नाही पब्लिक आहे का पुढं काय आहे, तुम्हाला तर माहितीच मथुर. आणि मथुर आणि कारुंडेकरांचा चिक्की आहे टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे उद्याच्या मैदानासाठी. आता मित्रांनो शेवटचा पायरा नक्की कोण असेल तर ती म्हणजे शिरचुकाची रायफल आणि बकासूर.
11 हिंद केसरी बकासुर मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी आपल्या सज्ज झालेले आहेत पायथानी 100% जोडी पाहणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे रायफल पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, जाईन त्या मैदानामध्ये धुमाक घालतोय रायफल पण. त्यामुळे मित्रांनो रायफल आणि बकासुर ही टॉपची जोडी आपल्याला पायथान दिसणार आहे. रायफल तुम्हाला माहिती आहे हरण्याबरोबर मित्रांनो एक नंबर केला ती म्हणजे पेडगाव मैदानामध्ये आणि तीच दहशत मित्रांनो उद्या आपल्याला दिसणार आहे बकासूर बरं. कारण की रायफल पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आणि बकासूरला पण तोडच नाही. तुम्हाला तर माहिती आहे बकासूर काय पळतोय, गेल्या मैदानामध्ये पण बकासूरने एक नंबर केलता आणि आता सध्या मित्रांनो बकासूर खूप म्हणजे फॉर्ममध्ये आलेला आहे, टॉपचं स्पीड घेऊन पळतोय. तेच मित्रांनो दहशत आपल्याला पुन्हा एकदा उद्याच्या मैदानासाठी पळताना दिसणार आहे आणि टॉपमध्येच स्पीड आहे आपल्या बकासूरला पण. तेच मित्रांनो रायफल आणि बकासूर उद्यासाठी पळताना दिसणार आहेत आणि टॉपचं स्पीड घेऊन उद्या पळणार. मित्रांनो ही पण फिक्स झालेली आहे जोडी. आणि मित्रांनो कशी वाटली आजची व्हिडिओ आणि आजची पायऱ्यांची ती मला कमेंट करून नक्कीच सांगा. कारण की मित्रांनो आज आपण सांगितलेलं आहे काही फिक्स पायऱ्यांची पैरे मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ ती कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक आपल्याला आता कळतील टॉपच्या नंदींचे तर किती आहेत ते आपण पण मित्रांनो संध्याकाळी सांगूयात नक्की कोणत्या नंदी कोणत्या गटात पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि चला मित्रांनो भेटूया नवीन असंच नवीन नवीन अपडेटमध्ये नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.